ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शिर्डी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे-पाटील यांनी शिर्डी येथे कार्यकर्त्यांची बैठक घेतली आहे. शिर्डी नगरपालिकेची निवडणूक कोणत्या मुद्द्यावरती लढवायची आहे हे जाणून घेतलं. शिर्डी नगरपालिकेची आगामी निवडणुका जातीवादावरती नव्हे तर विकासाच्या मुद्द्यावरती आधारित असाव्यात असे कार्यकर्त्यांनी म्हटलंय. मंत्री राधाकृष्ण विखे-पाटील यांनी म्हटलंय की शिर्डी हे एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे आणि येत्या काळात महत्त्वपूर्ण विकास कामांची आवश्यकता असेल. महाराष्ट्राचे मंत्री राधाकृष्ण विखे-पाटील यांनी अमित शहा यांना उद्या मुंबईमध्ये होणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं सहभागी होऊन सर्वांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. मंत्री विखे-पाटील यांनी म्हटलंय की महाराष्ट्राची महायुती आधीच तयारी करत आहे आणि स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सर्व पक्षांना विजयी करेल. राज ठाकरे यांची रॅली उद्या मुंबईमध्ये होणार आहे. कथित घोटाळ्याबाबत मंत्री विखे-पाटील म्हणालेत की ज्यांना जनतेने नाकारलं आहे ते नाटकाद्वारे जनतेचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु मतदारांची त्यांच्याकडनं दिशाभूल होणार नाही. नागपूरमधील बच्चू कडू यांच्या शेतकरी कर्जमाफी आंदोलनाबाबत ते म्हणालेत की एक समिती स्थापन करण्यात आली आणि योग्य वेळी निर्णय घेतला जाईल. बाळासाहेब आंबेडकरांनी मंत्र्यांच्या गाड्या फोडाबद्दल वंचित बहुजन आघाडीच्या विधानाबाबत मंत्री राधाकृष्ण विखे-पाटील यावेळी म्हणालेत की सरकार या प्रकरणावरती निर्णय घेईल.
की तयारीला लागा, नेमकं काय आहे?
सबका सुपडा साफ करेंगे.
साफ करेंगे, काय नेमकं?
असं आहे की जे नकारात्मक प्रवृत्ती या राज्यामध्ये राज्याच्या विकासाला खीळ घालतात, अशा सगळ्या ज्या प्रवृत्ती ज्या आहेत त्यांचा या निवडणुकीत सुपडासाफ झाला पाहिजे, ही माननीय अमित भाईंची भावना आहे. आणि मला वाटतं तो संकल्प आमच्या महायुतीने केलेलाच आहे.
साहेब,
बच्चू कडूंचे जे नागपूरमध्ये आंदोलन चालू आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, काय नेमकं?
शेतकरी कर्जमाफी,
नाही, आता राज्य सरकारने एक समिती नेमलेली आहे, त्याहून त्यांची चर्चा करतायत आणि त्यामुळे शेवटी आंदोलन करण्याचा एक भाग असतो, आंदोलन प्रत्येकाला अधिकार आहे, पण सरकार आता त्यांची चर्चा करेल.
राज ठाकरेच्या मोर्चांना किती फरक पडणार आहे मुंबईमध्ये?
सरकारची नाही, काय फरक पडणार नाही. असं आहे की मी मागे अनेक वेळा सांगितलं की महाराष्ट्रातली जनता ही आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या विश्वासावर, माननीय अमित भाईंच्या नेतृत्वाखाली आणि आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या विजनवर राज्य सरकारच्या गतीने सरकारचं काम सुरू आहे आणि त्यामुळे खरं म्हणजे वैफल्यग्रस्त होऊन आता असे मोर्चे निघत आहेत. मला वाटतं राज्यातल्या जनतेच्या संबंधात मी व्होट चोरी करून आम्ही निवडून आलो अशी जी त्यांची भावना आहे, तुम्ही आमच्या मतदाराचा अपमान करतायत. आमचा मतदार तुम्ही किती मोर्चे काढा पण मतदार तुम्हाला क्षमा करणार नाही, ही माझी आमची भावना आहे.
साहेब, विदर्भात बाळासाहेब आंबेडकर भडकाऊ भाषण करताय, अधिकाऱ्यांच्या गाड्या नका फोडू, मंत्र्यांच्या गाड्या फोडा बोलताय.
ठीक आहे, सरकारची कारवाई, सरकारच्या संदर्भात कारवाई करते
हे देवेंद्र फडणवीस साहेबांना कोंडीत धरण्याचं कारण चालू आहे.
अजिबात नाही. असं आहे.
पंढरीनाथ पगार, c 24 तास, शिर्डी.